शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची योजना म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2024 करता पीक विमा भरण्याची अंतिम तारीख आज 15 डिसेंबर 2024 आहे. राज्यातील कृषी विभागानं सर्व शेतकऱ्यांना वेळेत विमा भरण्याचं आवाहन केलंय. पहा, या योजनेत कांदा, गहू, हरभरा यांसारख्या खरीप पिकांचा समावेश असून उन्हाळी भात आणि उन्हाळी भुईमुग यांसारख्या पिकांसाठी विमा भरण्याची अंतिम तारीख 31 मार्च 2025 पर्यंत आहे. यंदाच्या हंगामात आतापर्यंत 41 लाख अर्ज आलेले आहेत. प्रधानमंत्री पीक विमा योजना 2016 ते 17 पासून राज्यात राबवली जाते. खरीप हंगाम 2023 पासून ही योजना फक्त 1 रुपयात लागू करण्यात आली असून ज्यामुळे तळागाळातील शेतकरी ही योजनेचा लाभ मिळवणं सोपं झालंय. मागील काही वर्षांमध्ये शेतकऱ्यांचा पीक विमा भरण्याचा सहभाग कमी होता, मात्र आता या योजनेमुळे शेतकऱ्यांमध्ये जागरूकता वाढत आहे. हंगाम 2023 ते 24 मध्ये जवळपास 71 लाख विमा अर्ज दाखल झाले होते. चालू हंगामात 11 डिसेंबर 2024 पर्यंत 41 लाख अर्ज प्राप्त झाले. आपण अद्यापही पीक विमा भरला नसेल तर नजीकच्या CSC सेंटरला भेट देऊन आजच आपला पीक विमा अर्ज करा. लक्षात ठेवा, 15 डिसेंबर 2024 ही अंतिम तारीख आहे. पुढील अपडेट मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.